कार्य आहे, फक्त जे काम करतंय त्याला तुम्ही संधी दिली पाहिजे त्या पद्धतीने, कारण की आता फक्त इलेक्शनच्या वेळेस कुणी येतं आणि नंतर मग ते म्हणजे फक्त इलेक्शनच्या वेळेस 2 महिने काम करतात, नंतर ते काम करत नाही 5 वर्ष, असं झालं नाही पाहिजे.
लोक घ्या, लोक घ्या.
मी 2014 पासून आपण इथं काम करतो आहोत की जेणेकरून आपण फक्त हा एरिया माझ्या इथे नव्हता, त्याच्यामुळे आता मी इथं हा एरिया पण माझ्यापाशी आलेला आहे, तर त्याच्यामुळे आपण सगळ्यांना घेऊन काम करतो आहे. आता मी पहिलं परवा दिवशी डवरी वस्तीमध्ये गेले होते, तिथं आपले सनीभाऊ असतील, हरिभाऊ असतील, सगळ्यांनी मला चांगलं सहकार्य केलं, सचिन भाऊ असतील, सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलं, आपले दादा शिंदे असतील. कारण की कसं आहे, आपल्याला जे पण काम आहे इथं मला सांगितलं गेलं लगेच भाऊ मी केलं की नाही लगेच दुसऱ्या वेळेस, म्हणजे आतापर्यंत आपलं कधी झालं नाही की कुणी मला काम सांगितलं नाही, काम माझ्याकडून जेवढं होईल मी तेवढं करत असते. त्याच्यामुळे जे काम करते त्याला तुम्ही संधी दिली पाहिजे. माझ्याकडे राजकीय बॅकग्राऊंड असं काही नाहीये, म्हणजे ना सासर नाम आहे, माझ्याकडे राजकीय बॅकग्राऊंड नाहीये, पण जेणेकरून मला काहीतरी समाजाचं मी देणं लागतो आणि आपल्याला काहीतरी समाजाचं करायचंय या अनुषंगाने मी काम करत आहे. तर त्याच्यामुळे मला तुमची साथ हवी आहे. मला साथ देणार का तुम्ही? मला सगळ्यांनी हात वर करायचा
जोरात. ताईंना साथ आहे.
तर पाहिजे, तुमचा आशीर्वाद हवाय. मी तुमच्याशी पुढे जाऊ शकत नाही, आपला सामान्यातला हक्काच्या ताई तुम्ही मला म्हणू शकता. त्याच्यामुळे मी असं समजते की तुमचा मला चांगला आशीर्वाद आहे, पाठिंबा आहे आणि त्याच्यामुळे मी आता जास्त काही बोलत नाही. आता 2 मिनिटं आपण
नाही नाही, अजून कुठल्या कुठल्या सुविधा तुम्ही देताल हे बी सांगा. आणि हे तर आहेच, पण इथून
आता ह्याच्या पुढे बघा, आता आपला स्लम भाग, आपला जो पण एरिया आहे त्याचा मेन प्रॉब्लेम काय असतो की लोकांना हॉस्पिटलची सुविधा नाहीये इथं मोठी. की मला अगर तुम्ही मला चांगल्या पद्धतीने नाही का निवडून दिलं किंवा मला तिकीट मिळालं पहिलं आणि नंतर आपण त्या पद्धतीने निवडून मी आले तुमच्या सहकार्याने, मी पैसे वाटू शकत नाही बरं का. इलेक्शनच्या वेळेस पैसे वाटतात आणि निवडून येतात, तसं मी नाही करत. मी कामं करून मी निवडून येण्याची माझी ताकद आहे. तर त्याच्यामुळे मला काय म्हणायचंय की तुम्ही मला ताकद दिली, तुमचा आशीर्वाद दिला तर मी नक्कीच तुमच्यासाठी जेवढा होईल तेवढा, जसं ससूनच्या धर्तीवर हॉस्पिटल आहे त्या पद्धतीने मी हॉस्पिटल करण्याचा माझा प्रयत्न आहे, जेणेकरून आपल्या ह्याच्यात जे छोटे इंटरनल रस्ते आहे, रस्त्याची जी हालत आहे, इंटरनल रस्ते झालं, तुमचे आपल्या वाहतूक कोंडी झाली, ह्याच्यावरती मला खूप काम करायचंय. माझ्या डोक्यात खूप सारे नियोजन आहे, पण जोपर्यंत आपल्या हातात सत्ता येत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. लक्षात येईल तुम्हाला, तुम्ही मला उद्या म्हणताल की इथं मला सिग्नल, पण माझ्या हातात काय आहे? तुम्ही मला म्हणताल उद्या मला ब्रिज बांधून द्या, माझ्या हातात काय आहे का? मी काय करू शकते? फक्त निवेदन देऊ शकते, बरोबर. पण माझ्या हातात सत्ता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण इथं काही करू शकत नाही. त्याच्यामुळे मला तुमची एवढीच एक विनंती आहे की जेणेकरून आता इलेक्शन आहे, मी इलेक्शनच्या वेळेस उगवलेली नाहीये, मी 2014 पासून काम करते, त्याच्यामुळे मला तुमचा आशीर्वाद हवा आहे, तुमची साथ हवी आहे, एवढंच बोलते. आणि दोन
छत्रपती शिवाजी 96 कोटी मराठा. स्मिता ताईला नेहमी पाठिंबा राहणार, आयुष्यभर राहणार, जोपर्यंत आहे तोपर्यंत राहणार. मी गेल्याच्या नंतर सुद्धा माझ्या पिढ्या राहणार.
लय ठोकला तुम्ही कार्यक्रम.
या इथे ज्येष्ठ नागरिक. या दादा.
मी स्मिताताईंच्या शिबिराला आज आलोय, काय उत्सुकपणे, काय काही चेकअप नाही केलं, काही नाही, पण मी त्यांना पाठिंबा दिला.
100%.
काय नाव आहे? मान खाली.
स्मिताताईंनी शिबिर चालू केलेलं आहे. डोळे चेक केलेले, दाताचं पण दाखवलेलं, आम्हाला छान वाटलं इथे येऊन.
बर, काही त्रास झाला तुम्हाला?
नाही, काय नाही.
नाही ना? फार गरज आहे ताईंना. ठीक आहे, आहे ना?
100%.
मग खुश आहात ना तुम्ही आज इथे?
100%.
हा, सगळ्या चेकअप व्यवस्थित झाल्या तुमच्या? बर, ठीक आहे, चालेल.
मी 15 नंबर हडपसरहून आलो. मी डोळ्याची तपासणी केली आणि दाताची, छान वाटलं खूप. आणि स्मिता आमचे साथ आहे.
हे दात काढावे लागतील आजी तुम्हाला. हां, हे दात काढावे लागतील.
मग काय करायचं?
नवीन कवडी बसवून घ्यायची इथे वर.
हा, मी बीजेपीचा समर्थक आहे. ताईंना माझा पूर्ण पाठिंबा आहे माझा. धन्यवाद.
मी गोंधळी नगरमध्येच राहते, उर्मिला पूर्वत. तर माझं म्हणजे मागच्या वेळेस पण झालं नव्हतं आयुष्मान कार्ड, ह्यावेळेस झाले ताईंच्यामुळं, स्मिता ताईंमुळं. तर खूप छान वाटते. माझ्या मुलाचं पण माझं पण झालं.
धन्यवाद.
नमस्कार, मी Smita Tushar Gaikwad, भारतीय जनता पार्टी पुणे शहर ओबीसी मोर्चा सरचिटणीस आणि स्मितसेवा फाउंडेशन अध्यक्ष. आपण या प्रभागामध्ये, प्रभाग 16मध्ये, हडपसर सातवाडी या प्रभागामध्ये आपण विविध 4 ठिकाणी आपण शिबिर लावलेलं आहे की जेणे आपण वेगवेगळ्या योजना इथे लावलेल्या आहेत, जेणेकरून या योजनेच्या अंतर्गत आपण दाताची तपासणी, डोळ्यांची तपासणी, दातामध्ये विविध घटकांची तपासणी, तुमचं कोलेस्ट्रॉल तपासणी, जेणेकरून आपल्याला जे नागरिकांचे अनुषंगाने हे इथं कार्य करत आहे. कारण की मी लोकांच्या घर टू घर गेलेली आहे, लोकांच्या समस्या ऐकलेल्या आहेत.
हात वर कर. काढायचं का तुम्ही? द्या इकडे. हा.
त्यांच्या हातात द्या की. हा.
शारदा कदम, मोहन शिरसाट, काळूराम सावंत.
तुमचं नाव आणि तुम्ही कुठे राहिला ते सांगा.
खंडू दत्तात्रय सावंत, राहणार डवरेनगर.
हां, राहायला? बर, तर तुम्ही या आरोग्य शिबिरसाठी आले तर स्मिताताईंबद्दल काय बोलताल?
सुमित्राताईंनी चांगली सोय केलेली आहे डोळे तपासण्याची, सर्वांना चांगला आनंद आहे.
अजून काय काय ह्याच्यामध्ये तपासण्या केल्या गेल्या?
दाराची, डोळ्याची, परत ह्याची रक्त त्यांनी चेक केलेले.
बर, ह्याच्यामध्ये जे डॉक्टर होते, आतमध्ये जी सेवा होती त्याबद्दल काय सांगताल?
त्याची चांगली सेवा केली त्यांनी, आमची तपासणी केली चांगली.
यांनी तुम्हाला बरोबर माहिती दिली?
हो, माहिती दिली.
चालेल.